त्यांची या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. महायुतीचे सर्वच शिलेदारांनी रात्रंदिवस मेहनत घेतली. मग यामध्ये स्टार प्रचारक त्यांचे संजू परब, महेश सारंग असतील किंवा जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी, महिला आघाडीच्या श्वेताताई, या सगळ्यांनीच प्रचंड मेहनत घेतली आणि ती फळास आलेली आहे. आत्ता मोठ्या विजयाकडे वाटचाल होते. काही क्षणातच अधिकृत घोषणा होईल. जवळजवळ पस्तीस हजाराच्या वरती लीडने जे महेश सारंगांनी परवा स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट आज ऍज it is ते कन्फर्म होत आहे. मी जातोय दळवी साहेबांकडे. दळवी साहेब, महा- महायुतीचा एक मोठा विजय होतोय. अं, तुम्ही जे काही अं, मेहनत घेतली आणि परवा बोलताना अं, आदरणीय भाईंनी तुमचा तिघांचा उल्लेख, हा मॅन ऑफ the match माझे खरे हे स्टार होते म्हणे, ज्यांच्यामुळे मी विजयाची चव आज चाकलेली आहे. ती सगळी तुमची जी फळी आहे, ती अं, जी युथ फळी, ती आज अं, मेहनत त्यांची अं, अं, रंग लागलेली आहे. काय सांगाल?
मॅन ऑफ the match खऱ्या अर्थाने हे जे जमलेले सगळे कार्यकर्ते आहेत ते खऱ्या अर्थाने त्यांनी मॅन ऑफ the match मिळवलेली आहे आणि हा महायुतीचा दणदणीत विजय आहे. या मतदारसंघातल्या या भूमीने कधीच बाहेरच्या कुठल्या शक्तीला स्वीकारलेलं नाही. पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे की हा याच भूमीचा विजय आहे, याच मातीच्या अस्मितेचा विजय आहे आणि तो पुन्हा एकदा सिद्ध झालाय. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी दप्तर घेऊन आमच्याकडे आले त्यांनी आता परतीचा प्रवास सुरू करावा हे या निमित्ताने या विजयातनं किंवा ह्या सगळ्या आघाडीतनं या मताधिक्यातनं दाखवून दिलेलं आहे. आणि या मतदारसंघामध्ये जो विजय झाला आहे तो महायुतीच्या सगळ्या आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाचा, कष्टाचा खऱ्या अर्थाने विजय आहे. म्हणून मी मनापासून महायुतीचे लाडके उमेदवार दीपकभाईंचं अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर महायुतीचे सर्वच नेते आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय राणे साहेब आहेत, आदरणीय चव्हाण साहेब आहेत, या सगळ्यांनी या मतदारसंघाच्या विजयामध्ये जे काही योगदान दिलंय त्याचं हे फलित आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा या मतदारसंघातल्या माझ्या सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींचे आम्ही मनापासून महायुती म्हणून आभार व्यक्त करतो.